नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. माझी अशी तयार पेपर कटिंग असते. 28 छातीपासून तर 44 छातीपर्यंतची पेपर कटिंग देत असते मी. ही हा मागचा भाग आहे, हा मागचा भाग आहे, हा मागचा भाग आहे. हाही कटोरी आहे. आणि हे बघा, 28 छातीपासून तर 44 छातीपर्यंतची तयार पेपर कटिंग आहे. हे साईड पीस आहे. पेपर कटिंग खूप इतकी परफेक्ट आहे की अगदी छान अशी बसते आणि कोणत्याही भागाचा गळा उतरत नाही आणि अगदी जे शोल्डर उतरत नाही आणि मोंढ्यामध्ये गोंगा वगैरे येत नाही. इतकी पेपर कटिंग परफेक्ट आहे. तुम्हाला जर ब्लाऊज शिवता येत असेल तर अशी तयार पेपर कटिंग माझी मागवू शकता. अगदी कमीत कमी दरात देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. अगदी खूप छान अशी पेपर कटिंग आहे. ही बघा, ही योगपट्टी आहे. 28 छातीपासून तर 42 ते 44 छातीपर्यंतच्या मापाची पेपर कटिंग आहे. ह्या प्रत्येक मापाची बाही आहे. तुम्हाला याच्यात लांब बाही येणार आहे, एक फुगा बाही येणार आहे, एक 3 इंचाची बाही येणार आहे. अशा प्रकारे सगळ्या प्रकारच्या बाह्या पाठवणार आहे मी. त्याच्यानंतर ही योगपट्टीचं आहे. योगपट्टीचे पण आपण इथे टक्स वगैरे सगळे आखून दिलेले असतात. अगदी छान पूर्ण पूर्ण त्याच्यावर माहिती लिहिलेली असते, कसं जोडायचं, काय जोडायचं. आणि असे छान असे पेपर कटिंग आहेत माझे. अशा पद्धतीने ही पेपर कटिंग आहेत. आणि ही फुल प्रिन्स आहे. हा फुल प्रिन्स पण तसंच आहे. 28 छातीपासून तर 42 छातीपर्यंतची ही फुल प्रिन्स आहे. अगदी सगळे माप तयार करून दिलेले आहेत. अगदी छान असे कटिंग आहेत. तुम्ही जर खेड्यावर असाल आणि तुम्हाला क्लास करता येत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला जर ब्लाऊज शिवता येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने माझी पेपर कटिंग मागवून आणि तुम्ही असे ब्लाऊज तयार करू शकतात. माझा हा फोन नंबर दिलेला आहे, मी स्क्रीनवर हा फोन नंबर दिलेला आहे. याच्यानंतर हा प्रिन्स कटिंग आहे, याला योगपट्टी लागते. खालचा जो आहे ते फुल प्रिन्स कटिंग होती, त्याला योगपट्टी लागत नाही. अशा पद्धतीने हे पण 28 छातीपासून तर 44 छातीपर्यंतची ही कटिंग आहे. आणि मी ही दाखवताना 42 छातीपर्यंतची मापाची कटिंग केलेली आहे. 44चं माप माझ्याकडनं त्या कस्टमरला त्यांना लागत नव्हतं, त्याच्यामुळे मी हे 44चं माप केलेलं नाही आहे. पण मी 44 छातीपर्यंतच्या मापाची कटिंग देते. अशा पद्धतीने ही कटिंग दिलेली आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ कटिंग जर मागवायचे असेल तर माझा स्क्रीनवर मी फोन नंबर दिलेला आहे. परत एकदा सांगते, 9767285001 असा हा माझा फोन नंबर आहे. आणि मी परत एक लिंक देणार आहे फोन नंबरची. अशा पद्धतीने ही माझी पेपर कटिंग आहे. अगदी छान असे मापं बसतात.
तुम्ही ब्लाऊज शिवत असाल, शिवण क्लास करता येत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही माझी कटिंग मागवू शकतात. अशा पद्धतीने मी ही पॅकिंग करून आणि ही मी पार्सल पाठवत असते. तुम्ही मला अशा पद्धतीने पत्ता पाठवायचा आणि त्याच्यावर हे बघा असं पोस्टाच्या मार्फत मी ही पेपर कटिंग तुम्हाला पाठवत असते. माझी महाराष्ट्रभर पूर्ण पेपर कटिंग गेलेले आहे. मी कमीत कमी पैशांमध्ये जे गरीब महिला असतात त्यांना आपल्याला शिकायला जाता येत नाही अशांसाठी खूप अगदी स्वस्त दरात मी देण्याचा प्रयत्न करत असते. अशा पद्धतीने ही माझं पार्सल पाठवत असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला लाईक करा.